आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या पुढे असता कामा नये या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जी केस सुरू होती त्याचा आता आज निकाल झाला. निकालामध्ये पन्नास टक्क्याच्या पुढे जिथं जिथं आरक्षण आहे तिथल्या आता नगर परिषदांच्या ज्या निवडणुका सुरू आहेत, नगर परिषद आणि नगरपालिका, त्या निवडणुका ॲज it is दोन तारखेला मतदान होईल, तीन तारखेला निकाल लागेल. परंतु त्यानंतर जिल्हा परिषद आणि महापालिका, पंचायत समित्या यांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्या बाबतीमध्ये पुन्हा आरक्षण सोडत काढावी लागणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. ह्या ओबीसी आरक्षण ह्या पन्नास टक्के आरक्षणाच्या मर्यादेसंदर्भात त्याचे जे काही पडसाद उमटलेले आहेत ते फार गमतीशीर आहेत. ह्याच्यामध्ये पहा, सत्तावीस टक्के सरसकट ओबीसी आरक्षण दिल्यामुळे जी आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त झालेली आहे त्याच्यामध्ये जे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामधून आता जर आरक्षण पन्नास टक्केपर्यंत खाली आणायचं म्हटलं तर सगळ्यात मोठा फटका कोणाला बसणार असेल तर ओबीसींना बसणार आहे. त्यातली एक दोन उदाहरणं तुम्हाला सांगतो म्हणजे ते लक्षात येईल. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नागपूर जिल्हा, नंतर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री त्यांचा ठाणे जिल्हा, ओबीसींचे नेते छगन भुजबळ यांचा नाशिक जिल्हा, या तीनही जिल्ह्यांमधून ओबीसींच्या आरक्षणाला कसा फटका बसतो हे फक्त तीन जिल्ह्यांचं तुम्हाला मी समजून सांगतो, म्हणजे त्यातून अंदाज येईल नेमका की साधारणतः छगन भुजबळांच्या नाशिक जिल्ह्यामध्ये एस सी, एस टी आणि ओबीसी हे सगळे मिळून आरक्षण झालं आहे एकूण एकाहत्तर टक्के. आता सुप्रीम कोर्टाने सांगितले पन्नास टक्केच्या पुढे आरक्षण असता कामा नये, म्हणजे किती कमी करायला लागणार, एकवीस टक्के सरळ सरळ. आणि एकवीस टक्के कमी केल्यावरती ओबीसी आरक्षणाचा जो सत्तावीस टक्के जो सरसकट दिलेला आहे त्याच्यामधून एकवीस टक्के कमी जाणार, म्हणजे छगन भुजबळांच्या नाशिक जिल्ह्यामध्ये ओबीसींना फक्त सहा टक्के आरक्षण होतं. किती? Only six percent. म्हणजे आता त्याच्यामध्ये थोडं आकडेवारीचा तपशिलात जायचं म्हटलं तर तुम्हाला थोडक्यात माहिती अशी सांगतो. नाशिकमध्ये साधारण जे आरक्षण आहे टक्केवारी ती एकसष्ट आहे, त्याची आरक्षित जागा आहेत त्या मनमाडमध्ये वीस, इगतपुरीमध्ये तेरा, ओझरमध्ये पंधरा, त्र्यंबकमध्ये तेरा अशा आहेत. आता तिथं सरळ सरळ असा फटका बसणार आहे खाली, ते फक्त सहा टक्केपर्यंत खाली येणार आहे. हे नाशिकच्या बाबतीत झालं जिथे जे ओबीसीचे नेते छगन भुजबळ. आता भुजबळांची काय प्रतिक्रिया येते ती पाहणं महत्वाचं राहणार आहे, कारण ते ओबीसीचे नेते आहेत त्यांच्या जिल्ह्यामध्येच हा फटका बसलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नागपूर जिल्हा, नागपूर आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ठाणे जिल्हा, या दोनही जिल्ह्यांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे. पन्नास टक्केपर्यंत आरक्षण पाहिजे ते सत्तावन्न टक्के झालेले आहे, म्हणजेच पन्नास टक्केपेक्षा सात टक्के जास्त आरक्षण आहे. ते जर कमी करायचं तर ते कुठून कमी करायचं? ओबीसींच्या सत्तावीस टक्केमधून कमी करायचं. सत्तावीस टक्क्यामधून सात टक्के गेले, खाली राहिले किती? वीस टक्के. म्हणजे तिथेही म्हणजे फडणवीसांच्या आणि शिंदेच्या दोघांच्या जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला सेवन पर्सेंट फटका बसतो. अशा प्रकारे जिथे जिथे पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षणामुळे जे आरक्षण मर्यादा म्हणजे काहींचं एकशे टक्के, त्यात उदाहरणच सांगायची झाली तुम्हाला तर नेमका कुठे किती फरक पडेल. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे ओबीसी आरक्षणाची टक्केवारी कुठे कुठे किती खाली आलेली आहे ते पहा. Nandurbar zero, Palghar zero, Gadchiroli zero, धुळ्यामध्ये झिरो, नाशिकमध्ये सहा टक्के, अमरावतीमध्ये अकरा टक्केपर्यंत, चंद्रपूरमध्ये चौदा टक्के, यवतमाळमध्ये अठरा टक्के, अकोलामध्ये एकोणीस टक्के, नागपूरमध्ये तुम्हाला सुरुवातीला सांगितले वीस टक्केपर्यंत, ठाण्यामध्ये वीस टक्के, गोंदियामध्ये वीस टक्के, वाशिममध्ये एकवीस टक्के, नांदेडमध्ये एकवीस टक्के, हिंगोलीमध्ये तेवीस टक्के, वर्धा तेवीस टक्के, नंतर तिथे जळगाव तेवीस टक्के, लातूर, भंडारा आणि बुलढाणा यांना प्रत्येकी फक्त पंचवीस टक्केपर्यंत. तर थोडक्यामध्ये ओबीसीच्या जागांना फार मोठा फटका बसणार आहे. आता सुप्रीम कोर्टाने जे सांगितलेलं आहे त्या निर्णयामध्ये एक मेख आहे की निवडणुका थांबवायच्या नाहीत, त्याच्यामुळे नगरपालिका आणि महापा नगर परिषदा यांच्या निवडणुका शंभर टक्के होणार. दोन तारखेला निवडणूक, तीन तारखेला निकाल. त्याच्यानंतर जी पंचायत समिती, जिल्हा परिषदा, जवळपास वीस जिल्हा परिषदा अशा आहेत की जिथे आरक्षणाची मर्यादा ही ओलांडलेली आहे. त्याच्यामुळे त्या वीस जिल्हा परिषदांची घोषणा करण्यापूर्वी, म्हणजे तिथे घोषणा ते प्रोग्राम जाहीर करण्यापूर्वी त्याच्यामध्ये पुन्हा सर्व आरक्षण सोडत काढावी लागणार आहे. मी स्वतः राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आपले दिनेश वाघमारे त्यांच्याशी या विषयावरती बोललो. त्यांनी स्वतः सांगितलं की इथे पुन्हा आरक्षण सोडत काढावे लागणार आहे. त्याच पद्धतीने चंद्रपूर आणि नागपूर ह्या दोन महापालिका ज्यांनी आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे त्याचे सुद्धा आरक्षणाची सोडत पुन्हा काढावी लागणार आहे. राज्यात एकूण एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका आहे, बाकीच्या सत्तावीस महापालिकांच्या बाबतीत हा प्रश्न उपस्थित होत नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचा हेतू असा की संपूर्ण केस सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळे काय काय त्याचे परिणाम संभवतात त्याच्यामध्ये ओबीसी आरक्षणाला फटका बसतोच आहे. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजच्या तारखे संदर्भामध्ये जी सुनावणी होती त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिलेला आहे पन्नास टक्केच्या मर्यादेमध्ये आरक्षण मर्यादा ठेवून तुम्ही निवडणुका घेऊ शकता. याशिवाय पुढची एकवीस जानेवारी तारीख दिलेली आहे सुनावणीची, अंतिम सुनावणीची, आणि त्यावेळेस सुप्रीम कोर्टाचा जो काही निकाल होईल त्या निकालाच्या अधीन राहूनच या निवडणुका असतील हे मात्र लक्षात ठेवा. जे आता नगरपालिकांच्या जरी निवडणुका झाल्या, दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका नगर परिषदांच्या निवडणुका आहेत, त्याच्यापैकी सत्तावन्न नगरपालिका नगर परिषदांमध्ये आरक्षण मर्यादा ओलांडलेली आहे. सत्तावन्न नगरपालिकामध्ये चाळीस नगर परिषद आहेत आणि सत्तावीस सतरा नगर पंचायती आहेत, त्यांनी आरक्षण मर्यादा ओलांडली आहे. उद्या जर समजा एकवीस तारखेच्या एकवीस जानेवारीच्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की ओबीसी आरक्षणाची मर्यादा तुम्ही ओलांडलेली आहे, त्याच्यामुळे त्या निवडणुका रद्द, तर ह्या सत्तावन्न नगरपालिका नगर परिषदांच्या निवडणुका रद्द होऊ शकतात. त्याच्यामुळे आता निवडणुका होतील, निकाल लागेल, तिथे कोणत्या पक्षाचे सरकार येईल तो तो त्याचा त्यांचा भाग, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या अधीन राहूनच हे सर्व काही होणार आहे. जिल्हा परिषद सुद्धा, ज्या वीस जिल्हा परिषदा या ओबीसी आरक्षणाच्या आपला सर्व पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडून निवडणुका होणार आहेत, तिथे पुन्हा आरक्षण सोडत काढली जाईल, <clears throat> पन्नास टक्क्याच्या मर्यादेपर्यंत ते आरक्षण आणलं जाईल, नंतर निवडणुका होतील, अन्यथा आत्ताच्या ह्याच्याप्रमाणे त्या निवडणुका होऊ शकत नाहीत. तोच प्रकार दोन महापालिकांच्या बाबतीत सुद्धा होणार आहे. असं साधारण आजच्या निकालाचे हे खास परिणाम आहेत, त्यासाठी हा खास व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं? ओबीसी नेत्यांच्या सुद्धा उलटसुलट प्रतिक्रिया यायला लागल्या. बबनराव तायवाडे म्हणतात या निकालाचं स्वागत केलं पाहिजे. लक्ष्मण हाके ओबीसीचे नेते म्हणतात की हा ही आमच्यावरती गदा आहे, आमच्या जागा कमी होणार आहेत. दुसरे आणखीन दोन तीन नेते आहेत, <clears throat> त्यांनी सुद्धा विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं की ही ओबीसीवरती गदा आहे. आता हे याचे जसजसे परिणाम त्याचे लोकांना दिसतील ओबीसी नेत्यांना, त्यावेळेस ते त्याच्यावरती बोलते होतील. राजकारण कसं तापतंय हे उद्या आपल्याला समजेल. धन्यवाद.